हाय एव्हरीवन, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार. रविवार म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या आवडीचा दिवस असतो हा रविवार, कारण रविवार हा एकमेव असा दिवस असतो की ज्या दिवशी आपल्याला थोडा आराम करायला वेळ भेटतो. आणि हो, आमची मॉर्निंग थोडी लेट झाली आज, कारण आत्ता वाजले सकाळचे दहा आणि आमचा आत्ता ब्रेकफास्ट बनवायचा चालू आहे. कारण रात्री आम्ही गेलो होतो फन फेअर बघायला आणि आम्हाला तिकडून यायला थोडा लेट झाला, अकरा साडे अकरा वाजल्या. त्यामुळे आत्ता आम्ही सकाळी लेट उठलो आहे. आता मी बनवते आहे पोहे आणि पोहे सगळ्यांच्याच आवडीचे असतात जवळजवळ. पण मी तुम्हाला एक छान ट्रिक सांगते बरं का. पोहे जर तुमचे मऊ बनत नसतील ना तर मी काय करते, म्हणजे माझी तुम्हाला ट्रिक सांगते. मी काय करते, सगळी फोडणीची तयार करून घेते आणि मी पोहे भिजवून घेते. भिजवून घेते म्हणजे ते थोडा वेळ पाणी ठेवते मी त्या पोह्यांमध्ये एक एखादा मिनिट, आणि नंतर मग थोड्या वेळानंतर मग ते पाणी पूर्ण निथळून काढते मी. पूर्ण निथळायचं, एकही थेंब त्याच्यामध्ये ठेवायचं नाही, कारण आपण एक मिनटं पूर्ण पाण्यामध्ये भिजून देतोय ना, तर त्याच्यामध्ये एकही थेंब पाणी ठेवायचं नाही. आणि ते पोहे नंतर तुम्ही बनवून बनवून बघा किती छान पोहे बनतात ना, म्हणजे एकदम सॉफ्ट बनतात. आपल्याला जास्त तेल वापरायचीही गरज नाही आहे. ही माझी ट्रिक आहे बरं का, म्हणजे मी नेहमी असंच फॉलो करते. जर तुम्हाला माझी ट्रिक आवडली तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि जर तुमचे पोहे चांगले बनले तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला आधी आयडिया होती, म्हणजे फन फेअर बघायला गेलं की रात्री यायला लेट होणार, मग सकाळी रविवारी उठायला उशीर होणार. म्हटल्यावर जी घरातली आपल्या आठवड्याची कामं असतात ना, मी शनिवारीच करून ठेवली होती, कारण मला शनिवार रविवार सुट्टी असते ना, त्यामुळे मग मी शनिवारी सगळी कामं करून ठेवली. कामं म्हणजे हेच आपली बेसिक क्लिनिंग, कारण क्लिनिंगमध्येच पूर्ण एक दिवस जात असतो नेहमी. त्यामुळे मग सुट्टी होती म्हटल्यावर मी कालच सगळी कामं पूर्ण करून घेतली. आणि अजून अशी बरीचशीच कामं आहेत की आपल्याला ती रविवारी करावीच लागतात, जसं की किराणा आणायचा, भाजीपाला आणायचा, फळं वगैरे आणायची, भाजीपाला आणून तो स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवायचा. एकदा ही छोटी छोटी महत्त्वाची कामं झाली ना रविवारी की आपल्याला कसं आठ दिवस निवांत राहता येतं. आणि एकदा सोमवार आला की परत ऑफिस वगैरे चालू होतं, नंतर परत मग दिवसभर ऑफिसचं काम करून मग संध्याकाळी या गोष्टींसाठी वेगळा टाईम देणं म्हणजे ते पॉसिबलच होत नाही. कंटाळा खूप येतो, असं वाटतं की पटकन जेवण बनवून जेवून पटकन झोपावं असं वाटतं. मग मला असं वाटतं ह्यांना पण उगाच त्रास द्यायला नको, त्यामुळं मग आम्ही ही कामं रविवारी आठवणीने करतो सगळी कामं. आणि त्यातूनच जर एखादं काम राहिलंच ना तर एवढी तारांबळ उठते ना, परत विचारायलाच नको, म्हणजे अक्षरशः खूप वैताग येतो मग या सगळ्या कामांचा. त्यामुळे असं वाटतं की रविवारी पूर्ण दिवस या कामामध्ये घालवला तर बरं पडतं. चला, आपले पोहे तयार आहेत, पटकन नाश्ता करून घेतो. तुम्ही पण या नाश्ता करायला.
नाश्ता करून झाला की पटकन मी इकडं वांग्याची आमटी टाकली आहे. आणि आज मेनू असणार आहे मटकीची भाजी, भाकरी, वांग्याची आमटी आणि भात. इकडं दूध पण गरम करायला ठेवलं आहे. आता इकडे बघू शकता यांनी उशीची कवर काढायला घेतलेत आणि बेडशीट पण काढून आता मशीनला कपडे लावतील सगळेच ते. आणि हे आमचं वीकली रुटीन आहे, म्हणजे प्रत्येक आठवड्याला आम्ही बेडशीट आणि उशीची कवर चेंज करतो. आणि ब्लँकेट पण आम्ही महिन्यातून एकदा धुतोच नेहमी. आणि वॉशिंग मशीन असल्यामुळं कसं पटकन काम इझी होऊन जातं, त्यामुळं सुकायला पण कपडे बरं पडतं, पटकन कपडे सुकून निघतात. आणि ते झालं की लगेच यांनी इकडं बघा देवाची भांडी घासायला घेतलीत, कारण हे प्रत्येक आठवड्याला घासतातच भांडी देवाचे. आणि आता मार्गशीर्ष महिना पण चालू झाला म्हटल्यावर मग यांनी घासली. नंतर मी पटकन झाडू मारून घेतला. तसं अर्धं काम शनिवारी झाल्यामुळं ना आज मी निवांत आहे, त्यामुळे झाडू मारला की काम झालं. तर फरशी वगैरे पुसायची नव्हती, कारण सगळं कालच क्लिनिंग झालं होतं माझं बऱ्यापैकी. आणि आता इकडे बघू शकता हे काल बनवलेले गुलाबजामुन आहेत, मस्त असे मुरलेत, एकदम पाक वगैरे आतपर्यंत मुरला आहे. आणि माझ्या हातामध्ये ती वाटी बघताना ती आमच्या शेजा शेजारच्या ताईंचे, म्हणजे आम्ही आता मागच्या आठवड्यात गावावरून आलो ना तेव्हा मी येताना भाजीपाला आणला होता, तर त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या कढीपत्ता होता आपल्या रानातला, मग त्यामुळे मी त्यांना थोडं नेऊन दिलं होतं एका प्लेटमधून. मग त्याने माझी प्लेट तशीच ठेवून दिली आणि त्यांनी त्याच प्लेटमधून मला आप्पे बनवून दिले होते आणि सोबत चटणी दिली होती. मग ही चटणीची वाटी आहे. मग आता त्यांना रिकामी कशी द्यायची म्हटल्यावर गुलाबजाम पण तयार केले होते, मग त्यांना मी नेऊन दिलं. आणि त्यांचा छोटा मुलगा आहे समर्थ, त्याला पण गुलाबजाम खूप आवडतात. त्यानंतर मी इकडे बघा हे काही कंटेनर्स मागवले होते मी फ्रीजमधले, तेच मी वॉश करून ठेवत होते, कारण मला संध्याकाळी जो भाजीपाला मी आणेन ना याच्यामध्ये मला तो ठेवायचा होता त्यासाठी. आणि आज आम्ही ब्लँकेट पण वॉश करायला काढलं होतं, तर ते पण वॉश करून झालं. मग यांनी इकडं बाहेर जाऊन सुकत घातलं. सगळी कामं आमची बऱ्यापैकी झाली होती. त्यानंतर आम्ही पटकन जेवायला घेतलं. आणि ह्या ज्या शेंगा दिसत आहेत ना भुईमुगाच्या, ह्या उकडलेल्या शेंगा आहेत आणि ह्या आम्ही आत्ता गावावरून आणल्या होत्या, आईने दिल्या होत्या, त्यांनी उकडल्या होत्या, आपल्या घरातल्या शेंगा आहेत ह्या. मग त्या म्हटलं तुम्हाला पण घेऊन जा म्हणून, कधीतरी खाशील म्हणून, दोघं आम्ही दोघं इथं किती खाणार आहे म्हणून त्यांनी आठवणीने दिल्या होत्या. आणि हे पापड बघू शकता, मी काल गुलाबजाम झाल्यानंतर हे तळले होते, मग तेच घेतले जेवायला. यांना खूप आवडतं पापड, मग त्यांच्यासाठी मी खास आठवणीने पापड तळले होते. जेवण झाल्यावर आम्ही थोडा वेळ आराम केला. आता आम्ही बाहेर चाललो आहे, कारण बाहेर जाऊन आम्हाला थोडा भाजीपाला आणायचा होता, काही ग्रोसरी पण घ्यायची होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फळं घ्यायची होती, कारण उद्या सोमवार आहे तर उपवास असतो माझा, तर त्यासाठी मी मला फळं घ्यायची होती, कारण मी उपवासाला खिचडी नाही बनवत कधी, फळंच खाते, मग त्यासाठी फळं घ्यायची होती. नंतर मला काही कंटेनर्स घ्यायचे होते, कारण घरात थोड्याफार वस्तू होत्या त्या अशाच मी पिशवीमध्ये ठेवल्या होत्या, मग त्यासाठीच मी काही कंटेनर घेतले. नंतर आम्ही घरी आलो, मग घरी आल्यावर पटकन मी सगळा भाजीपाला या कंटेनर्समध्ये भरून ठेवला नवीन घेतलेल्या.
इकडं मी काही फळं आणली होती ती पण या बास्केटमध्ये भरून ठेवली. आणि जास्त फळं आणली नाही मी, कारण खराब व्हायला नको आणि गुरुवार पण आहे म्हटल्यावर परत बुधवार जाऊन आणि फळं आणायला लागणार म्हटल्यावर मग मी थोडीफारच घेतली होती. आणि मला बाजारात गेल्यावर आवळे दिसले, बोरं दिसली, मी ती पण घेतली, कारण मला बघितल्या बघितल्या ते तोंडाला पाणी सुटलं, माझा मोहच नाही आवरला. पटकन मी ते थोडं थोडं घेतलं. हे बोरांचा आकार ना एकदम लहान आहे. या बोरांना काय म्हणतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि त्याचसोबत मी येताना ना हा लक्ष्मीदेवीचा फोटो आणला आहे, कारण आता गुरुवार पण चालू होतील आणि आता लग्नानंतरचा हा पहिलाच माझा उपवास असणार आहे मार्गशीर्ष महिन्यातला. म्हटल्यावर मग मी न चुकता आठवणीने ह्या गोष्टी घेतल्या. आणि इकडे बघा, मला आवळा खायचा मोह आवरलाच नाही, शेवटी मी आवळा खाल्लाच आणि खरंच खूप छान वाटलं, म्हणजे अक्षरशः तोंडाला पाणी सुटलं होतं आवळा खाताना माझ्या. चला, कसं वाटलं ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.